मित्रांनो, यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, आपण पावना इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करत आहोत. खूप छान कंपनी, ग्रोईंग कंपनी. थोडंसं आपण या कंपनीचा अभ्यास करूयात, थोडंसं या कंपनीचं फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघा, छोटी कंपनी आहे, पण छोट्या कंपनीमधून आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो भविष्यामध्ये, फ्युचरमध्ये. तर त्यासाठी आपल्याला या कंपनीला रिसर्च करणं गरजेचं आहे. अशा कंपन्यावर आपली थोडीशी नजर असणं गरजेचं आहे. बघू शकतो, पावना इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीचं लेटेस्ट प्राईस जर बघितली आहे स्टॉकची तर आपल्याला किती दिसते? 481 रुपये एका स्टॉकची आपल्याला किंमत दिसते. बघा, एका महिन्यामध्ये 10%पर्यंत कंपनी आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसते. परत 6 महिन्यामध्ये पण 10% आपल्याला कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. पण मॅक्सचा जर विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली? 26 मार्च 2021. तेव्हापासून जर बघितलं तर कंपनीनं आत्तापर्यंत खूप छान असा रिटर्न आपल्याला मिळवून दिला दिसतो. बघा, एक 2 ते 2.5 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 483%पर्यंत रिटर्न मिळवून दिला आहे. म्हणजे खूप ग्रो करताना आपल्याला कंपनी दिसते. तर कंपनी ग्रो कशामुळे करते? तर कंपनी चांगल्या पद्धतीचा बिझनेस असावा कंपनीचा, कंपनी सेलमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ असावी आणि नेट प्रॉफिटमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ असावी, तेव्हाच कंपनीचा आपल्याला प्रॉफिट या कंपनीचं मिळून देताना दिसते. आणि चार्टचं अनालिसिस जर केलं तर खूप चांगल्या पद्धतीचा चार्ट आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसतो, बरोबर आहे. आता कुठलाही चार्ट वरच्या दिशेने जाताना दिसतो म्हणजेच कंपनी चांगली असं आपण गृहीत नाही धरायचं. तर चार्टवरही जाऊ शकतो, पण त्या कंपनीचं फंडामेंटल बघणं गरजेचं आहे. कंपनीचे नंबर कशा पद्धतीने इन्क्रीज होतात, कंपनीचे नंबर जर चांगल्या पद्धतीने जर इन्क्रीज होत असतील, चांगल्या पद्धतीने कंपनीच्या नंबरमध्ये जर वाढ असेल, ग्रोथ असेल, तर नक्कीच ही आपल्याला चार्ट फॉलो करायला काही अडचण येणार नाही. पण काय होतं नेमकं, कुठल्या कुठल्या कंपनीचे चार्टवरही जाताना दिसतात, पण कंपनीचं मॅनेजमेंट आणि कंपनीचं फंडामेंटल जर चेक केल्याच्या नंतर काही लक्षात येते की खूप बेकार कंपनी आहे. पण जर चार्ट चांगल्या पद्धतीने वर जात असेल आणि कंपनी जर चांगली ग्रो करताना दिसत असेल तर नक्कीच ती कंपनी चांगल्या पद्धतीची आपण ठरवू शकतो, बरोबर आहे. तर कंपनीचा बघू शकतो आपण मार्केट कॅप बघितलं तर फक्त 582 करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे MICRO CAP COMPANY म्हटलं तरी चालते. खूप रिस्क कंपनी आहे आणि रिवॉर्ड पण खूप चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, अशा छोट्या कंपनीमध्ये एकदम मिनिमम अमाऊंट आपल्याला ॲड करायची, बरोबर आहे. तर त्यासाठी बघू शकतो आपण स्टॉकचा पी सुद्धा आपल्याला 55चा दिसतो. थोडीशी लेवल थोडीशी आपल्याला पीची थोडी जास्त प्रमाणात दिसते. एवढी छोटी कंपनी असून सुद्धा 0.21%पर्यंत इतका आपल्याला कंपनी डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते. ROC कंपनीचा बघितला 13.2%, ROE बघितला तर आपल्याला 15.7% इतका दिसतो. फेस व्हॅल्यूसुद्धा कंपनीचा आपल्याला 10चा दिसतो. म्हणजेच भविष्यामध्ये कंपनी पण कधी पण आपल्या शेअरला कधी पण स्प्लिट करू शकते. तर त्यासाठी या कंपनीचा आता महत्त्वाचा मुद्दा काय बघायचा आपल्याला, कंपनी सेल कशी करते आणि सेलमधून आपल्याला नेट प्रॉफिट ही कंपनी कशा पद्धतीने जनरेट करते, हे महत्त्वाचे 2 पॉईंट बघा, आपण सेलवर नजर टाकली, 180 करोड कंपनीनं 218 करोडवर गेली, 312 करोडवर गेली, 359 करोडवर गेली, 317 करोड. म्हणजे कंपनीच्या नंबरमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसून येते. इथं थोडीशी हलकीशी आहे, तर कंपनी व्हॉलेटिलिटी होऊ शकते, थोडीशी कमी जास्त होऊ शकते, कारण की खूप छोटी कंपनी, जीव खूप कंपनीचा छोटा आहे, तर थोडंसं कमी जास्त होऊ शकते. पण ओव्हरऑल विचार जर केला तर 180 करोड कंपनी 317 करोडवर गेली, म्हणजेच खूप चांगल्या पद्धतीने कंपनी सेलमध्ये आपले इन्क्रीज नंबर चांगल्या पद्धतीने करताना दिसते. नेट प्रॉफिटवर थोडीशी जर नजर टाकली तर 6 करोड, 7 करोड, 9 करोड आणि 12 करोड. बघा, 6 करोड कंपनी आपल्याला 12 करोडवर गेलेली दिसते, म्हणजेच नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनीच्या ग्रोथ दिसते. इतकी छोटी कंपनी आणि 2 ते 2.5 वर्षामध्ये कंपनीनं खूप चांगला 450%पर्यंत आपल्याला रिटर्न, त्याहीपेक्षा जास्त आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. बघा, कुठलीही कंपनी जर अशी ग्रो करताना दिसत असेल नेट प्रॉफिटमध्ये, सेलमध्ये, तर नक्कीच त्या कंपनीकडून आपल्याला चांगली अपेक्षा मिळू शकते, चांगला रिटर्नसुद्धा आपल्याला त्या कंपनीकडून मिळू शकतो. बघा, इन्व्हेस्टमेंट जर कशी काय असेल तर या प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर 70%पर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे, म्हणजे मालकाची होल्डिंग आहे, बरोबर आहे. पब्लिककडे जर विचार केला तर 29%पर्यंत आपल्याला पब्लिकची होल्डिंग या कंपनीमध्ये दिसते. स्टॉकची रेंज बघितली जी आपल्याला चार्टची, तर खूप चांगल्या पद्धतीचे परफॉर्मन्स खूप चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक करताना दिसतो. तर आपण या स्टॉकवर आपण नजर ठेवू शकतो. पावना इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीचं असं नाव आहे आणि आपल्याला ही कंपनी आपल्याकडे जर नसेल तर आपण या कंपनीमध्ये सुरुवात करू शकतो. थोड्याफार प्रमाणात आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसतो. खूप चांगल्या पद्धतीची कंपनी, थोडंसं स्वतः रिसर्च करा आणि नंतर इन्व्हेस्टमेंट करण्याचा आपण या कंपनीमध्ये विचार करू शकतो. बघा, नेक्स्ट कंपनी जर बघितली तर अल्फा लॉजिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करू आपण. खूप चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक आहे आणि फार कमी दिवसामध्ये याही कंपनीनं आपल्याला चांगला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो आणि फ्युचरमध्ये आणखीनसुद्धा ही कंपनी ग्रो करण्याची शक्यता आहे. कारण की कंपनीचं प्रॉफिटेबल जर बघितलं तुम्ही तर नक्कीच तुम्ही पण या कंपनीवर विश्वास ठेवू शकता. खूप चांगल्या पद्धतीचं कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते, नंबर खूप चांगल्या पद्धतीचे कंपनी इन्क्रीज करताना दिसते, प्रत्येक गोष्टीमध्ये कंपनीच्या वाढ दिसते सतत आणि आपल्याला छोटी कंपनी दिसते, म्हणजे फ्युचरमध्ये ही कंपनी आपल्याला चांगला रिटर्न देऊ शकते, आपण अशी अपेक्षा ठेवू शकतो या कंपनीकडून. ते आपल्याला फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल बारकाईने आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. बघा, अल्फा लॉजिक इंडस्ट्रीज लिमिटेड आणि लेटेस्ट प्राईस जर बघितली स्टॉकची आपल्याला सध्याची काय दिसते तर 272 रुपये इतकी आपल्याला स्टॉकची प्राईस दिसते. बघा, एका महिन्यात जर रिटर्न जर बघितलं तर आपल्याला 9-10%पर्यंत कंपनी एकदम मायनसमध्ये जाताना दिसते, बरोबर आहे. 6 महिन्यामध्ये कंपनी एकदम फ्लॅट दिसते, फक्त 26%पर्यंत आपल्याला रिटर्न दिसतो 6 महिन्यामध्ये. फक्त का म्हणतो मी, कारण की आपल्याला सवय लागलेली आहे की खूप कमी दिवसामध्ये जास्त जास्त रिटर्न बघायची. तर एक 6 महिन्यामध्ये 26% म्हणजे तरीही खूप प्रमाणात जास्त होतात, 26% म्हणजे खूप जास्त होतात, पण आपल्याला सवय लागलेली आहे ती कमी दिवसात जास्त पर्सेंट बघण्याची, बरोबर आहे. कारण की आपण स्टॉक तसे हाय क्वालिटीचे स्टॉक बघतो आपण आणि हाय रिस्क स्टॉक बघतो, त्यामुळे आपल्याला आपली नजर थोडीशी त्याच्यामध्ये न आपली नजर हे झालेली आहे. बघा, मॅक्सचा विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली 14 जुलै 2023. बघा, एक वर्ष कंप्लीट झालं कंपनीला आणि एकाच वर्षामध्ये कंपनीनं बघा किती मोठा रिटर्न दिलेला आहे, 465%. बघा किती एक 10,000 रुपयाच्या अमाऊंटला कंपनीनं एक 46,000ची अमाऊंट बनवलेली आहे आणि आपली 10,000 इन्व्हेस्टमेंट म्हणजे 10,000च्या इन्व्हेस्टमेंटला जवळपास या कंपनीनं 56,000पर्यंत बनवलेले आहेत. कधी? एकाच वर्षामध्ये. बघा इथला रिटर्न कुठे मिळतो आपणाला. थोडीशी हलकीशी रिस्क घ्यायला काय अडचण येते आपणाला, अशा छोट्या कंपनीमध्ये छोटे छोटे रिस्क घ्यायला काय अडचण येते हे बघा मित्रांनो. आपली छोटीच कॅपिटल खूप काहीतरी मोठं आपल्याला करून टाकू शकते. आपणाला जास्त अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करण्याची काहीही आवश्यकता नाही, खूप कमी अमाऊंट, फक्त क्वालिटी स्टॉक निवडणं गरजेचं आहे आपल्यासाठी, बरोबर आहे. तर छोटी छोटी जरी आपण कॅपिटल आपण जर ॲड केली तर खूप चांगला रिटर्न आपल्याला भविष्यामध्ये मिळू शकतो. भविष्य तर दूर, एक 5-5 10-10 वर्षामध्येच खूप काहीतरी रिटर्न आपल्याला छोट्याला कंपन्या देऊ शकतात. तर हे बघणं गरजेचं आहे, या कंपन्यांवर रिसर्च करणं गरजेचं आहे, अशा कंपन्या शोधणं गरजेचं आहे आणि अशा कंपन्यांवर इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. चला जास्त वेळ न लावता बघू शकतो. आणि चार्टकडे बघा ना, किती सुंदर असा चार्ट दिसतो आपणाला, एकदम चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते कंपनीच्या चार्टमध्ये. पण निव्वळ चार्टमध्ये ग्रोथ बघून चालणार नाही, आपल्याला कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण एक वेळेस फंडामेंटलवर जर नजर टाकली, फंडामेंटलसुद्धा आपण बघू शकतो कंपनीचं. कंपनी खूप छोटी कंपनी, मार्केट कॅप जर बघितलं कंपनीचं तर फक्त 277 करोड इतकं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी. तर जेवढी कंपनी छोटी तेवढंच आपल्याला रिटर्नसुद्धा मिळू शकतो, पण तेवढीच रिस्कसुद्धा असू शकते. तर मग रिस्क कशासाठी कमी करायची आपल्याला, फक्त कॅपिटल आपली कमी टाकायची. जेवढी कमी कॅपिटल तेवढं कमी रिस्क आपणाला, पण तीच कमी कॅपिटल आपली चांगली ग्रोथ करू शकते असं जर स्टॉक चांगला पद्धतीने परफॉर्मन्स केला तर. आता कुठंतरी नुकतंच 400-450% आलं, आणखीन या कंपनीला 1000%, 2000, 20,000, 50,000, 1 लाख, 2 लाख असं पर्सेंटेजमध्ये कंपनीचा ग्रोथ होत जाणार. तर आपली थोडीशी कॅपिटल पण खूप मोठी होऊ शकते. ही एक छोट्या कंपनीसोबत जर आपण चाललं तर बघा मार्केट कॅप खूप छोटं आहे, खूप हाय रिस्क पण हाय रिटर्न ही कंपनी मिळवून देऊ शकते आपल्याला. बघा पी जर बघितला तर 118चा दिसतो आणि ROC कंपनीचा बघितलं तर 42% आणि ROE बघितलं तर 54%पर्यंत खूप चांगल्या पद्धतीचा दिसतो. ROC पण आणि ROE पण सर्वसाधारण काय मानलं जातं की 20% जरी असलं ना तर खूप चांगल्या पद्धतीचा मानला जातो, पण इथं बघितलं तर 42% आणि 54% म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. बघा फेस व्हॅल्यू जरी कंपनीचा चेक केला तर आपल्याला 10चा दिसतो, म्हणजे कंपनी फ्युचरमध्ये आपल्याला स्प्लिट कधी पण आपल्या शेअरला करू शकते. बघा आपण छोटी कंपनी आता जर आपण छोटी इन्व्हेस्टमेंट जर केली तर हीच कंपनी आपल्याला लाँग टर्मसाठी ठेवायची 5-10 वर्षासाठी, तर आपल्याला स्प्लिट पण सुद्धा कंपनी कितीतरी वेळेस आपल्याला करू शकते. स्प्लिट करण्यासाठी पण कंपनीनं आपल्याकडे 10चा फेस व्हॅल्यूसुद्धा कंपनीकडे आहे. म्हणजेच आपल्यासाठी ते एक आपल्यासाठी एक चांगला हे आपल्यासाठी एक संधी आहे थोडीशी. बरं, हे कशासाठी आपण म्हणतो की जेव्हा आपल्याला लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची त्यासाठी आपला हे फायदा होऊ शकतो. बघा आता काय बघायचं आपल्याला महत्त्वाचं, आपण नेहमी काय बघतो, नवीन कंपनी असली तर महत्त्वाचे मुद्दे काय असतात आपल्याकडे की कंपनीचं सेल, कंपनीची ग्रोथ, कंपनीचं बॅलन्स शीट आणि कंपनीचं वर इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीची, बरोबर आहे. ह्या जर दोन चार गोष्टी जर आपण पॅरामीटर जर आपल्या नजरेत जर लक्षात आल्यात, ह्या गोष्टीचा जर आपण अभ्यास केला आणि ह्या गोष्टी जर आपल्याला कळून चुकल्यात की अशांना असे स्टॉक आपल्याला ग्रो करताना दिसतील, अशा कंपन्या ग्रो करताना दिसतील, तर नक्कीच स्वतःचा ॲनालिसिस स्वतः करू शकतो आपण. बघा तर सेलमध्ये ग्रोथ बघा किती चांगल्या पद्धतीचे, एक आपल्याला दिसते सुरुवातीला 3, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 18, त्याच्यानंतर 47, म्हणजे चांगलं 3 याच्यावरून 47वर कंपनी आपल्याला ग्रोथ कशामध्ये दिसते तर सेलमध्ये. नेट प्रॉफिट जर बघितलं तर 8 लाख, 8 लाखाहून 31 लाख, 31 लाखाहून 2 करोड 19 लाख, त्यानंतर 2 करोड. बघा नेट प्रॉफिटमध्ये पण आपल्याला चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते. 8 लाखाहून कंपनीनं 2 करोड 35 लाखावर आपल्या नेट प्रॉफिटमध्ये नेलेलं दिसते. एवढी छोटी कंपनी, MICRO CAP COMPANY असताना सुद्धा बघा बॅलन्स शीट जर बघितलं तर थोडंसं कंपनीचं कर्ज जर बघितलं आपण तर 1 लाख सॉरी 1 करोड 41 61 लाख इतकं आपल्याला दिसते आणि 8 करोड या कंपनीकडे रिझर्वसुद्धा दिसतो. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जर विचार केला तर या कंपनीवर कर्ज आपल्याला फार कमी प्रमाणात दिसते. महत्त्वाचा पॉईंट काय, इन्व्हेस्टमेंट बघू शकतो आपण. प्रमोटरकडे जवळपास 73.81% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.01%पर्यंत आहेत. पब्लिककडे जर विचार केला तर 26% दिसतात. म्हणजे एवढी छोटी कंपनी असूनसुद्धा कंपनीमध्ये डोमेस्टिक इन्व्हेस्टरची आपल्याला एंट्री होताना या कंपनीमध्ये दिसते. बघा खूप चांगला स्टॉक आहे आणि बघा चार्टकडे जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचं कंपनी आपल्याला ग्रो करताना दिसते. फ्युचरमध्ये आपल्याला चांगला रिटर्न ही कंपनीसुद्धा मिळवून देऊ शकते. तर या कंपनीवर आपली नजर असू द्या. कंपनीचं नाव जर बघितलं तर बघा डबल अल्फा लॉजिकल इंडस्ट्रीज limited या कंपनीचं नाव असे. या कंपनीवर आपण थोडीशी नजर ठेवा, रिसर्च करा, स्वतः एक वेळेस फंडामेंटल चेक करा आणि या कंपनीवर आपण भरोसा ठेवून, या कंपनीवर विश्वास ठेवून आपण थोडीशी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ज्यांच्याकडे कोणाकडे जर असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर एंट्री घेण्याचा विचार करू शकतो. शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असावं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला प्लीज शेअर, लाईक करायला विसरू जाऊ नका, कारण तुमचं एक लाईक मला काम करण्यासाठी थोडंसं मोटिवेट करते, म्हणून मला काम करण्याचा उत्साह वाटतो. तर लाईक करायला विसरू जाऊ नका. चॅनलवर जर नवीनच कोणी व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.